नमस्कार मित्रांनो, दैनिक चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानच्या आजच्या विशेष भागामध्ये तुमचे स्वागत आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल किंवा स्वतःचे जनरल नॉलेज वाढवायचे असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण बघणार आहोत जानेवारी दोन हजार सव्वीस मधील दहा सर्वात महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. प्रश्न एक. दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या अठराव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? आणि बरोबर उत्तर आहे सी, भारत. प्रश्न दोन. खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार सव्वीसच्या पदक तालिकेत कोणते राज्य अकरा पदकांसह प्रथम क्रमांकावर राहिले आहे? याचं अचूक उत्तर आहे बी, कर्नाटक. प्रश्न तीन. परमशक्ती हा स्वदेशी विकसित सुपर कम्प्युटर कोठे लॉन्च करण्यात आला आहे? बरोबर उत्तर आहे सी, I I T Madras. प्रश्न चार. कोणत्या दोन देशांनी ग्रोक या ए आय चॅटबॉटवर बंदी घातली आहे? उत्तर आहे बी, मलेशिया आणि इंडोनेशिया. प्रश्न पाच. मुरीगंगा नदीवरील गंगासागर पुलाची पायाभरणी कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे सी, पश्चिम बंगाल. प्रश्न सहा. उपराष्ट्रपतींच्या हस्ते प्रकाशित झालेले सिंग, डान्स अँड लीड हे पुस्तक कोणी लिहिले आहे? आणि अचूक उत्तर आहे सी, हिंडोल सेनगुप्ता. प्रश्न सात. दरवर्षी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस केव्हा साजरा केला जातो? बरोबर उत्तर आहे सी, सोळा जानेवारी. प्रश्न आठ. इस्रोच्या दोन हजार सव्वीस सालाच्या पहिल्या मोहिमेचे नाव काय आहे? या मोहिमेचे नाव आहे A P S L V C sixty two. प्रश्न नऊ. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद अठ्ठावीस हजार धावा पूर्ण करणारा फलंदाज कोण ठरला आहे? किंग कोहली म्हणजेच बी, विराट कोहली. प्रश्न दहा. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी शपथ घेतली आहे? आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे ए, मेघालय उच्च न्यायालय. तर मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे दहा प्रश्न. या दहापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच डेली अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब किंवा फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.